नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक काय शासनाने आलेलं आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25च्या अनुदान वितरणबाबत वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वेतन प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा, महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रण अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सन 2024-25च्या आर्थिक व वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेबाबत घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणते कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांनी घ्यायची. दिनांक 1 मे 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. तसे इतर लेखाशीर्षकाखाली वळती करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रण अधिकाऱ्याने दरमहा शासनात 10 तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचे पालन करावं. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला, वित्त विभाग, शासन निर्णय क्रमांक 2013 प्रश्न क्रमांक 30 2013 विनियम भाग 2 दिनांक 17 एप्रिल 2015 अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग 2 मधील अटी व शर्तीचं पालन करून सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्च निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्च निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास याची मान्यता घेणं आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा व त्या रक्कम वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवली असल्यास त्यांचा बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावा. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. वैयक्तिक लाभार्थ्याच्या कार्यक्रमांतर्गत लाभार्थी देयके आहरित करताना लाभार्थ्याची यादी निश्चित करून योग्य त्या तपशिलासह देयकासोबत जोडल्याशिवाय वैयक्तिक लाभार्थ्याचे अनुदाने आहरित करण्यात येऊ नये. वैयक्तिक लाभार्थ्याचे कार्यक्रम आधार क्रमांकाशी संलग्नित करण्यात यावे. अनुदानाचे प्रदान इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीम ECS द्वारेच करण्यात यावे. तसेच वैयक्तिक लाभाची योजना पात्र लाभार्थ्यांच्या पोहोचण्यासाठी करावयाच्या उपाययोजनासंदर्भात वित्त विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 8 जून 2022 दिनांक 4 मार्च 2024मध्ये नमूद केल्याप्रमाणे कारवाई करण्यात आली असल्याबाबतची संबंधित विभागाने खातरजमा करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्र आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.